अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. आज व्हिडिओ घेण्याचा एकच उद्देश की म्हणजे आजपासनं अ, ज्याची तुम्ही भरपूर दिवसापासून आतुरतेची वाट पाहता, तर म्हणजे B.Pharm आणि Pharm D, Doctor of Pharmacist, six year U G plus P G course हं आणि बॅचलर ऑफ फार्मसी याची प्रवेश प्रक्रिया आज सर सी ई टी सेलला सुरू झालेली आहे. मित्रांनो, आजपासनं फॉर्म भरणे सुरू झालेली आहे आणि चौदा तारखेपर्यंत त्यांनी अंतिम मुदत दिलेली आहे. तर अ, याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आणि व्हेरिफिकेशन पण करायचं असतं फार्मसीचं. तर तुम्ही याच्यामध्ये सुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन मोड असेल. ॲज लाईक इंजिनिअरिंगसारखं तुम्ही ऑनलाईन पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेऊ शकता किंवा ऑफलाईन पण घेऊ शकता, तुमच्यावर आहे ते. तुम्हाला फॉर्म भरताना सिलेक्ट करायचं असतं. मित्रांनो, यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया असं आहे की तुमचं अ, बारावीमध्ये मिनिमम पंचेचाळीस टक्के गुण असावे तुम्हाला आणि तुमचा जो पी सी बी किंवा पी सी एम दोनपैकी कोणताही एक ग्रुप बारावीमध्ये, ज्याच्यामध्ये कॅटेगरीवाल्यांना वन ट्वेंटी म्हणजे एकशे वीस, किमान एकशे एकोणीस असले तरी चालतं आणि जनरलला मिनिमम एकशे पस्तीस मार्क्स आवश्यक आहे बारावीमध्ये बोर्डमध्ये आणि पंचेचाळीस टक्केची अट आहे. दुसरं महत्त्वाचं, सी ई टीमध्ये जर तुम्हाला कमी जरी गुण असेल तरी तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा मित्रांनो, कारण मागच्या वर्षी बी फार्मचे एवढे कॉलेजेस झाले होते की ॲडमिशनसाठी कॉलेजवाले मुलं शोधत. अशी कंडिशन यावर्षी पण येऊ शकते, म्हणून तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा. कॅप राऊंड पूर्ण प्रोसेस अटेंड करा. नाही झालं कॅपमध्ये तर मला नक्की संपर्क करा. मी शंभर टक्के तुमची ॲडमिशन अगेन्स्ट कॅपमध्ये विथ स्कॉलरशिप करून देणार, गॅरंटीनं तेही. कारण मागच्या वर्षी मी एक पर्सेंटाईलवाले सुद्धा ॲडमिशन कॅप प्रोसेसमध्ये किंवा स्पॉटमध्ये करून दिलेले आहे. दुसरं महत्त्वाचं मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची ओपन आणि ओ बी सी, जे पुरुष आहे, ज्यांना शंभर टक्के स्कॉलरशिप नाही आहे किंवा जे फायनान्शियली वीक आहे, जे ओ बी सी कॅटेगरीची किंवा जनरलची फी भरू शकत नसेल, तर अशा मुलांनी फार्मसीमध्ये टी एफ डब्ल्यू एस नावाचा ऑप्शन असतो, तो येस करा. तुमचं इन्कम सर्टिफिकेट लोड अपलोड करा आणि टी एफ डब्ल्यू एस कोट्यातून तुम्ही प्रवेश घ्या. तुम्हाला फक्त दहा टक्के फी लागेल, म्हणजे साधारणतः पंधरा वीस हजार तुम्हाला पर इयर शिक्षणामध्ये तुमचं फार्मसी होऊ शकते. मागच्या वर्षी जवळपास मी आठ दहा मुलांना टी एफ डब्ल्यू एस कोट्यातनं फक्त दहा पंधरा हजार फीजमध्ये ॲडमिशन करून दिली आहे. ते एक आर्ट आणि स्किलचं काम आहे. जर तुम्हाला टी एफ डब्ल्यू एस कोट्यातून जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही कल्पतरूची काउन्सिलिंग जॉईन करा. मागच्या वर्षी पण बरेचसे मुलं माझ्याकडे होते, तर तुम्ही त्याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल.
आणि ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातूनच प्रवेश घ्या मित्रांनो. कोणत्याही कॉलेजला डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन करू नका, कारण ते फक्त आपलंच कॉलेज प्रिपेअर करतील, इतर कॉलेज तुमचे निघून जाईल. आणि कॉलेजचं ऑप्शन फॉर्म भरताना टॉप टू बॉटम भरा, म्हणजे सर्वात पहिले चांगलं कॉलेज मिळते का ते बघा आणि स्वतः प्रवेश प्रक्रिया करा किंवा आमच्यासारखे काउन्सिलर आहे त्यांच्यामार्फत करा, जे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट पण घेणार नाही आणि तुमचाच ईमेल आणि तुमचाच मोबाईल नंबर रजिस्टर करून पूर्ण प्रवेश प्रक्रिया आम्ही करून देऊ. बरेचसे नवीन कॉलेज उघडलेले आहे जे तुम्हाला कॉल करतील, ॲडमिशनसाठी बोलतील, अशा कॉलेजपासून दूर राहा. पहिल्या वर्षी कोणत्याच सुखसुविधा अवेलेबिलिटी चांगल्या मिळणार नाही, कारण जर प्रॅक् B.Pharm करायचं असेल तर प्रॅक्टिकल नॉलेज आवश्यक आहे, लॅब आवश्यक आहे, चांगल्या फॅकल्टीज आवश्यक आहे. जर प्रॅक्टिकल नॉलेजच नसेल, थिअरॉटिकल नॉलेज नसेल तर तुम्ही पुढे टिकणार नाही. म्हणून अशा कॉलेजपासून सावध राहा आणि कॅप राऊंडच्या माध्यमातूनच काउन्सिलिंग करा. आणि चांगल्यात चांगल्या कॉलेजचे सुद्धा कट ऑफ मागच्या वर्षी कमी आलेले आहे, यावर्षी पण येऊ शकतात मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि कॅप राऊंडच्या माध्यमातूनच B.Pharm किंवा Pharm Dला प्रवेश घ्या, एवढंच या प्रसंगी सांगतो. जर माझी काही मदत लागली तर माझा हेल्पलाईन नंबर आहे, एकदा परत सांगतो आहे, double eight three zero nine eight nine zero four six, double eight three zero nine eight nine zero four six याच्यावर माझी मदत घ्या. तुम्हा सर्वांना फार्मसीच्या आणि Pharm Dच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.